झालं चालू. नमस्कार.
नमस्कार सर.
मित्रांनो, आताच आपण आज आस्तागाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी सचिन चौके सर यांच्या ज्या आता प्लॉट आहे, शेतीचा जो प्लॉट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी जांभूळ या पिकाची लागवड केलेली आहे. एक 6 वर्षाचं हे त्यांचं क्षेत्र आहे. 6 वर्षातनं त्यांनी जांभूळ पिकाची शेती केलेली आहे. तर आज आपण Sai Horizon Food Management Private Limited कंपनीचं जे Sai Root Guard हे जे प्रोडक्ट आहे, जे त्यांनी त्या शेतीमध्ये त्या पिकासाठी वापरलेलं जे काही प्रोडक्ट आहे, तर त्याबद्दल आपण सरांशी चर्चा करणार आहोत. तर आज आपण या ठिकाणी आस्तागाव या गावामध्ये सचिन चोळके सर यांच्या फार्मवरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण सरांची ओळख करून घेऊया. सर, आपलं नाव काय?
तर माझं नाव सचिन मच्छिंद्र चोळके.
ओके सर, आपली जी शेती आहे या शेतीमध्ये आपण आतापर्यंत जे काही पिकं घेतले त्यामध्ये आता तुम्ही खूप सुंदर असा एक निर्णय घेतला की एक फळबागामध्ये तुम्ही एक या ठिकाणी उतरलेले आहात आणि फळबागामध्ये एक क्रांतिकारक असा निर्णय तुम्ही जो घेतलाय की आज आपण ते जांभूळ हे पीक आहे ते एक हायब्रिड जांभूळ या पिकाची लागवड त्यांनी केलेली आहे. तर सर, हे पीक जे झाड आहे ते किती वर्षाचं आहे तुमच्या शेतामधलं?
सर, आता त्यांना 6वं वर्ष चालू झालंय.
ओके.
साधारण आपल्याला 6वं हे झालं.
6 वर्ष सरांचं जे पीक आहे सर, ह्या ठिकाणी तुम्ही आज 6 वर्षापासून हे पीक करताय, म्हणजे ही शेती करताय, तर 6 वर्षामध्ये आतापर्यंत तुम्हाला जे आलेले अनुभव आणि ह्या वर्षी तुम्ही Sai Horizon कंपनीचं जे Sai Root Guard हे जे काही औषध तुम्ही या ठिकाणी वापरलेलं आहे, जे खत तुम्ही या ठिकाणी वापरलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय अनुभव आला ते तुम्ही या ठिकाणी आमचे जे सर्व शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी संपर्क साधा.
सर, मला असा अनुभव आला की मी साधारण चौथ्या वर्षी झाडांना थोडासा माल येत राहतो, तर त्या वर्षी मी काय आपल्या एका ओळख नसल्यामुळं किंवा खत भेटल्यामुळं तर माझा काय संपर्क झाला नाही. तर मी साधारण मग ज्यावेळेस संपर्क झाला आपला, तर पाचव्या वर्षी पण माझ्या झाडांना थोडासाच माल लागला. मग आता या सहाव्या वर्षी मी जेव्हा यांच्या संपर्कात आलो सरांच्या, तर सरांनी मला या प्रॉडक्टबद्दल माहिती दिली आणि तुम्ही हे प्रॉडक्ट वापरून बघा, प्लॉटमध्ये काय बदल जाणवतोय बघा. तर ज्यावेळेस मी ड्रिपमधून सोडण्यात आलं तर मला जे फ्लावरिंगचं प्रमाण आणि जे सेटिंगचं प्रमाण आहे ते एकदम योग्यरित्या आणि एकदम भरपूर प्रमाणात दिसू लागलं. तुम्ही बघू शकता का ज्या वर्षी माझा मागच्या वर्षी फक्त 8च कॅरेट माल निघाला होता, कमीत कमी आता मला या 100 झाडांमध्ये कमीत कमी 200 ते 250 कॅरेट निघण्याची पहिल्या सहाव्या वर्षी कॅपॅसिटी आहे, झाडांमधून दिसून येते.
Okay sir, okay. जी सरांचं असं म्हणणं आहे की सर आता हे 6वं वर्ष आहे जे त्यांनी जे पीक घेतलंय ज्या याच्यामधनं जांभळाचं पीक, तर ह्या पिकामध्ये 5 वर्षात जो रिझल्ट आला नाही तो रिझल्ट त्यांना ह्या वर्षी जाणवला आहे की ह्या वर्षी जो फरक जाणवतो की जे झाडाला आपण जे म्हणतो फलधारणा जे आपण ज्याला म्हणतो ते खूप मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे.
हो.
आज आपण जे पाहतोय तर खऱ्या अर्थाने जर या ठिकाणी जर पाहिलं तर एवढं जबरदस्त आज सरांच्या बागेमध्ये आज आपण जांभळाची जी शेती आहे या बागेमध्ये आज पाहतोय आपण एवढं जबरदस्त आज फळ आहे की ऍक्च्युअली पानं कमी आणि फळ एवढं जास्त लागलेलं आहे. म्हणजे ह्या वर्षी आज सरांना जे समाधानकारक उत्पादन पाहिजे ते उत्पादन या ठिकाणी सरांना आज मिळतंय आणि खूप चांगल्या प्रकारचं ॲव्हरेज या ठिकाणी सरांना मिळतंय. फळाची क्वालिटी, दर्जा, त्याबरोबर जे झाडाला जे फळधारणा लागली ती खूप महत्वाची आहे. जे सेटिंग आपण ज्याला म्हणतो, सेटिंग खूप सुंदर या ठिकाणी सरांची या फळाला लागली. तर सर, या औषधापासून तुम्ही समाधानी आहात का?
हो सर, नक्कीच. तर हे काय झालं, ज्यावेळेस मी हे प्रोडक्ट वापरलं तर त्यावेळेस मला एक मागच्या वर्षीचा एक अनुभव असा होता की ज्यावेळेस ह्या स्टेजपर्यंत ज्यावेळेस फळं येतात तर बरेचसे जवळजवळ 50 ते 60% ड्रॉपिंग होईल राहते. म्हणजे पूर्ण जर सपोज आता येतोय ते जेवढे जर 100 किंवा जे 10-20 काय जे फळं असतील त्याच्यामधून फक्त 4-5च फळं लटकलेले राहतात किंवा सेटिंग होईल राहते. पण ह्या वर्षी मला असं अनुभवलंय की म्हणजे फक्त 10% ड्रॉपिंग झालेली आहे प्लॉटमध्ये, 10 ते 12%, फार तर फार अजून 10% होऊन जाईल, पण 80% प्लॉट आपला सेट झालेला आहे जवळजवळ.
नक्कीच सर, नक्कीच. खूप सुंदर असा प्लॉट आज आपण या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहता तालुक्यामध्ये आस्तगाव या गावामध्ये जे सचिन चोळके सर आहेत त्यांच्या फार्मवरती आलो आहोत. 3 एकराची त्यांची जे आज आपण जे पाहतोय ती एक अगदी सुंदर आणि एकदम आधुनिक अशी त्यांची शेती आहे आणि या शेतीमध्ये त्यांनी एक जबरदस्त असा निर्णय घेऊन या ठिकाणी जांभळाची शेती खूप सुंदर या ठिकाणी केलेली आहे. तर सर, आपण इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता ह्या औषधाबद्दल आणि कंपनीबद्दल?
मला तर पहिला मी काय म्हणायचो, मी तर कोणाला सांगत नव्हतं हे प्रोडक्ट घ्या, पण आता मी जेव्हा स्वतः अनुभवलं आणि मी स्वतः वापरलंय त्यानंतर मी नक्कीच सजेस्ट करेन लोकांसाठी की तुम्ही हे प्रोडक्ट घ्या, वापरा आणि याच्यापासून काय रिझल्ट येतो ते नक्की लोकांपर्यंत पोहोचवा. मला तर रिझल्ट आलेला आहे, त्यामुळे मी सरांना इंटरव्ह्यू देण्यास तयार झालो. नाही तर मी जर दुसरे वास जर मला रिझल्ट आले नसते तर मी इंटरव्ह्यू देत नाही सर कोणाला.
नक्कीच सर, नक्कीच नक्कीच. तर गोष्ट आहे ऍक्च्युली ही सुंदर एवढा रिझल्ट आज तुम्हाला इथं मिळतोय.
हा.
Sai Horizon Food Management Private Limited कंपनीचं Sai Root Guard हे जे प्रोडक्ट आहे खूप सुंदर असा जबरदस्त प्रोडक्ट आहे. शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये बचत करून शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ करणारा असा प्रोडक्ट आहे. आणि जसे आज सर समाधानी आहेत, या ठिकाणी आपण पाहतो की अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहता तालुक्यामधील या ठिकाणी आस्तागाव या गावातील जे प्रगतशील शेतकरी आहेत जे सचिन चोळके सर, तर हे आज खूप समाधानी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जे काही गट शेती केली जाते ते गावामध्ये ते सर्वांना ते आज हे प्रोडक्ट बद्दल माहिती सांगताय. जसं सरांनी प्रोडक्ट वापरलंय त्याला रिझल्ट आलेत, तसंही तुम्ही सर्वांनी शेतकऱ्यांनी वापरावं आणि आपल्या खर्चामध्ये बचत करून उत्पन्नामध्ये वाढ करावी. आपण सर्वांनी या ठिकाणी आज जो काही सरांनी जे काही वेळ दिला आणि असंच आपल्या महाराष्ट्रातील भारतामध्ये जी शेती आहे ही शेती प्रगतशील व्हावी, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न शेतकऱ्यांना व्हावं ह्या उद्देशाने Sai Horizon Food Management Private Limited company आज Sai Root Guard हे प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च केलं आहे. तर सरांनी वापरलं, तुम्हीही वापरा. जय हिंद, जय Sai Horizon.